सर्वांना नमस्कार. परिसर अभ्यास भाग 1 इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 12 छोटे आजार घरगुती उपचार हा पाठ या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. या पाठामध्ये आजारपण आणि घरगुती उपचार यांचा अभ्यास आपण करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. या मुलाच्या हाताला प्लास्टर कशासाठी घातले असेल? प्लास्टर घालण्याचे काम घरी करता आले असते का? तर या मुलाला प्लास्टर हे दुखापत झाल्यामुळे घातलेले आहे. प्लास्टर घालण्याचे काम हे डॉक्टर करतात. या मुलीला डॉक्टरकडे का आणले असावे? कारण ही मुलगी आजारी आहे, त्यामुळे तिला डॉक्टरकडे आणलेले आहे. आता आपण आजारपण हा मुद्दा पाहू. आपली प्रकृती चांगली असते तेव्हा आपल्याला भूक लागते, आपली झोप व्यवस्थित होते, पचनाची तक्रार नसते, ताजेतवाने वाटते आणि छोटी कामे केली तर थकवा वाटत नाही. चित्रात सकू नावाची मुलगी आहे. सकूचा घसा दुखत होता, त्यात तिने थंडगार आईस्क्रीम खाल्ले. दुसऱ्या दिवशी तिला घास गिळताना त्रास होऊ लागला. आईने 2 दिवस सकाळी आणि शाळेतून आल्यावर तिला मिठाच्या गरम पाण्याने गुळण्या करायला लावल्या. तिसऱ्या दिवशी सकूचा घसा पुन्हा खडखडीत बरा झाला. सकूचा हा आजार छोटा होता, लवकर बरा झाला. त्यानंतर 15 दिवसांनी सकूची ताई आजारी पडली. तिला ताप येऊ लागला. डोळे पिवळसर दिसत होते. तिला अन्न अगदी नकोस झाले. आईने तिला लगेच दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी सांगितले की ताईला कावीळ झालेली आहे. डॉक्टरांनी ताईला 3 आठवडे पूर्ण विश्रांती घ्यायला सांगितली. तेल, तूप, लोणी असे पदार्थ कमीत कमी खाण्याचे पथ्य सांगितले. ताईचा हा आजार झटकन बरा होणारा नव्हता.
योग्य की अयोग्य तुम्ही सांगा. श्रीपती आणि त्याची धाकटी बहीण तारा शेतात काम करत होती. त्यावेळी श्रीपतीला साप चावला. चावल्यानंतर साप लगेच वळवळत निघून गेला. दोघांनी साप नीट पाहिलाही नाही, पण साप चावल्यामुळे श्रीपती चांगलाच घाबरला. त्याने मोठ्याने आरडाओरडा केला. आजूबाजूचे लोक धावून आले. तारा म्हणत होती, श्रीपतीला ताबडतोब तालुक्याच्या गावी न्यायला हवे. सापाच्या विषावर उतारा असणारे इंजेक्शन तिथल्या सरकारी इस्पितळात मिळते, ती श्रीपतीला द्यायला हवे. ताराच्या बोलण्याकडे कोणीही लक्ष दिले नाही. लोकांनी घाईघाईने बैलगाडी जोडली. श्रीपतीला बैलगाडीत घातले. तातडीने गावातल्या देवळात आणले. गावच्या मांत्रिकाला बोलवले. मांत्रिकाने श्रीपतीला लिंबाच्या पाल्यावर झोपवले. मांत्रिक विष उतरवण्याचा मंत्र म्हणू लागला. तुम्हाला काय वाटते, सापाचे विष मंत्राने उतरते का? आजूबाजूच्या लोकांनी श्रीपतीला मांत्रिकाकडे आणले, ते चूक आहे की बरोबर? तुम्ही श्रीपतीला मांत्रिकाकडे नेले असते की सरकारी इस्पितळात? श्रीपतीला नंतर बरे वाटले, पण मंत्राने विष उतरले म्हणून बरे वाटले असेल का? का साप बिनविषारीच होता आणि श्रेय मांत्रिकाला मिळाले? हे योग्य अयोग्य तुम्हीच ठरवा. आता पाहू घरगुती उपचार. सर्दी झाली असेल तर झोपताना गरम पाण्याचा वाफारा घेतात किंवा छाती शेकतात. ताप आल्यामुळे किंवा अपचन झाल्याने सतत उलट्या होत असतील तर अशा व्यक्तीला जेवण्याचा आग्रह करू नये. फार तर लिंबाचे थंडगार सरबत द्यावे. दुसऱ्या दिवशी दहीभात खायला द्यावा. कुणाला कापले, खरचटले किंवा छोटीशी जखम झाली तर जखम स्वच्छ पाण्याने धुवावी. ती कोरडी करून त्यावर टिंक्चर आयोडीन लावावे. त्यावर स्वच्छ कापूस ठेवून जखम बांधून ठेवावी. आजार छोटा वाटला तरी त्याच्याकडे दुर्लक्ष मात्र कधीही करू नये. पोटात घ्यायचे कुठलेही औषध डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेणे उचित नसते. समाजाला आरोग्य सेवा पुरवणारी माणसे हा मुद्दा आपण आता पाहू. समाजाच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या, आजाऱ्यांना उपचार देणाऱ्या सेवेला आरोग्यसेवा किंवा वैद्यकीय सेवा म्हणतात. मोठमोठ्या गावात डॉक्टरांचे दवाखाने आणि इस्पितळे असतात, पण बहुतेक शहरामध्ये आणि ग्रामीण भागातही शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि शासकीय रुग्णालये असतात.
आजारी व्यक्तींना तेथे सवलतीच्या दरात उपचार मिळतात. मोठमोठ्या शहरात तेथील नगरपालिकाही वैद्यकीय उपचार देणारी रुग्णालये चालवतात. डिस्क्रिप्शनमध्ये आणखी व्हिडिओंची यादी दिली आहे. धन्यवाद.